स्वामी समर्थ त्रासदायक व्यक्ती घरातच असेल तर स्वतःला कसं सांभाळावं जीवनात प्रत्येकजण सुखाने शांततेने आणि आनंदाने जगण्याची अपेक्षा बाळगतात परंतु आपली ही अपेक्षा पूर्ण होतेच असं नाही जीवन एवढं साधं सरळ सोपं आहे का मित्रांनो कधीकधी आपल्याच घरातील एखादी व्यक्ती आपल्याला सतत त्रास देत असते यामुळे परिस्थिती अधिक कठीण बनते घर म्हणजे सुरक्षिततेची ठिकाण असावं परंतु जेव्हा तिथेच मानसिक त्रास होतो तेव्हा आपले मानसिक स्वास्थ्य ढसाळते अशावेळी स्वतःचे रक्षण कसे करावे मानसिक छळाचा प्रभाव कसा टाळावा आणि आपले मन कसे शांत ठेवावे हे जाणून घेणे महत्त्वाचे ठरते चला तर पाहूया अशा वेळी आपण काय करू शकतो एक आपल्या भावनांचा आवेग कमी करा तणाव निर्माण करणाऱ्या व्यक्तींशी संवाद साधताना आपल्या भावनांना नियंत्रित करणे महत्त्वाचे आहे आपल्या आपल्याला त्या व्यक्तीचा प्रचंड राग येतो असतो पण त्यांच्याशी बोलण्या वाचून पर्याय नसतो अशावेळी कोणत्याही भावनिक उद्रेक टाळा रागावर कंट्रोल ठेवा आणि शांत राहण्याचा प्रयत्न करा आपण शांत असाल तर आपण परिस्थितीला योग्य पद्धतीने हाताळू शकता ही व्यक्ती आपल्याला त्रास देण्याचा अनेक प्रकारे प्रयत्न करेल पण तुमच्या मनाचा दृढ संकल्प करा की अजिबात रागवणार नाही मी शांतच राहणार हळूहळू त्या व्यक्तीच्या हे लक्षात येईल की याला काहीच फरक पडत नाही आणि मग तो तुमच्या वाटेला जाणार नाही आणि पुन्हा एक एखाद्या दिवशी काहीतरी वाईट परिस्थिती आलीच तर आपला शांत राहण्याचा संकल्प विसरू नका आपल्या शांततेत व्यत्यय आणू देऊ नका दोन स्वतःच्या मर्यादा निश्चित करा आपण कोणत्या गोष्टी सहन करू शकतो आणि कोणत्या नाही याची स्पष्ट जाणीव असणे आवश्यक आहे ही, ही मर्यादा त्या व्यक्तीसमोर स्पष्टपणे ठेवा उदाहरणार्थ जर त्याचे वागणे असह्य होत असेल तर त्यांना नम्रतेने सांगा की आपण अशा गो अशा गोष्टी सहन करणार नाही नंबर तीन आपले लक्ष दुसरीकडे वळावा त्रासदायक व्यक्तीकडे सतत लक्ष दिल्यास तणाव वाढतो त्याऐवजी आपले लक्ष अन्य सकारात्मक गोष्टीकडे वळवा आवडते छंद जोपासा पुस्तकी वाचा किंवा योगासने करायला सुरुवात करा अशा गोष्टी करा, करा ज्यामुळे तुमचं मन शांत होईल चार सकारात्मक विचारावर भर द्या मनातील नकारात्मक विचारांना सकारात्मक विचारांनी बदलण्याचा प्रयत्न करा त्या व्यक्तीच्या त्रासदायक वर्तनाचा परिणाम आपल्यावर होऊ देऊ नका आपले मन शांत आणि आनंदी ठेवण्यासाठी दररोज स्वतःला प्रेरित करा मना स्वतःला यात माझी काहीच माझा काहीच दोष नाही उलट मी परिस्थिती चांगल्या प्रकारे हाताळण्याचा प्रयत्न करतोय किंवा करते स्वतः एखादं चांगलं काम तर दुसरा शाबासकी देईन याची वाट पाहू नका हल्ली अशी शाबासकी देणारी लोक आहेत कुठे अशा वेळी स्वतःच स्वतःची पाठ थोपटून घ्या स्वतःवर प्रेम करायला शिका पाच संवाद कौशल्य सुधारा त्रासदायक व्यक्तीशी संवाद साधताना नीट नम्रतेने आणि स्पष्टपणे बोला ज्या गोष्टी तुम्हाला त्रास देतात त्यात त्यांच्यासमोर ठामपणे व्यक्त करा संवाद साधून अनेक समस्यांचे निराकरण होऊ शकते अबोल धरा तर समस्या अधिक गंभीर होऊ लागते नंबर सहा स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या तणावामुळे आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर परिणाम होऊ शकतो नियमित थोडा तरी व्यायाम करा वेळेवर आहार घ्या आणि पुरेशी झोप घ्या जास्त विचार करू नका असं समजा की देव आपली परीक्षा घेतो आहे ही वेळही निघून जाईल आणि नक्की चांगले दिवस येतील नेहमी चांगले विचार करा नकारात्मक विचार करत बसलात तर आयुष्यात तशाच गोष्टी घडू लागतात चांगले विचार आणि चांगले आरोग्य असेल तर कोणत्याही परिस्थितीचा सामना करण्याची ताकद मिळते नंबर सात आपल्या वेळेचे नियोजन करा त्रासदायक व्यक्तीसोबत वेळ घालवणे टाळण्याचा प्रयत्न करा त्याऐवजी आपली ऊर्जा चांगल्या गोष्टीमध्ये गुंतवा आळशीपणा कमी करा मला माहीत आहे ज्या घरात ज्यामुळे घरात अशी एखादी निगेटिव्ह व्यक्ती असेल तेव्हा काहीच करायची इच्छा होत नाही मनावर सतत मरगळ असते फ्रेश वाटत नाही पण असे करून चालणार नाही मैत्रिणीनो वेळेच योग्य नियोजन करा कामात लक्ष गुंतवा तेव्हाच तुम्ही स्वतःसाठी वेळ देऊ शकाल देवाने कोणालाच झिरो बनवून पृथ्वीवर पाठवलं नाही प्रत्येकाकडे काहीतरी का गुण कला असते फक्त आपल्याला काय आवडतं आपण काय करू शकतो याची जाणीव तुम्हाला होणे गरजेचे असते यामुळे तणाव कमी होतो आणि मन स्थिर राहते आठ माफ करण्याची वृत्ती जोपासा माफी हे मन शांतीकडे नेणारे एक प्रभावी साधन आहे त्रास देणाऱ्या व्यक्तीच्या वागणुकीचा परिणाम आपल्या मनावर होऊ देऊ नका त्यांना माफ केल्याने आपलं मन शांत आणि निरोगी राहतं जाऊ द्या सोडून द्या त्यांना कशाला एवढं महत्त्व देत आहे त्यांना नंबर नऊ आध्यात्मिक दृष्टिकोन ठेवा अध्यात्म मनाला शांत ठेवते ईश्वरावर श्रद्धा ठेवा आणि मनशांतीसाठी प्रार्थना करा देवाला सांगा या दलदलीतून मला बाहेर काढ रोज नामस्मरण करा तणाव कमी करण्यासाठी हा एक प्रभावी उपाय आहे नंबर दहा संकटाचा सकारात्मक विचार करा हे बोलणे खूप सोपं आहे पण अंगीकारण तेवढंच कठीण आहे प्रत्येक संकट आपल्याला शिकवण देणारे असते त्रासदायक व्यक्तीमुळे आपल्यात निर्माण होणारी सहनशीलता आणि संयम यासारखे गुण आपल्याला भविष्यात उपयोगी पडतील असा दृष्टिकोन ठेवा मैत्रीणो घरात त्रासदायक व्यक्ती असेल तर आपले मन मानसिक स्वास्थ्य राखणे आपल्याच हातात आहे वरील उपायाद्वारे आपण स्वतःला शांत आणि स्थिर ठेवू शकतो स्वतःच्या मन शांतीसाठी सकारात्मक विचार आणि भावनावर नियंत्रण ठेवा आणि आपल्या जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन ठेवा हे केल्याने कोणत्याही त्रासदायक व्यक्तीचा परिस्थितीचा सामना करता येईल आणि घरात आनंद टिकवता येईल मैत्रिणीनू कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांच्या मनापासून आभार